सिंधी समाजाचे नूतन वर्ष व भगवान साई झुलेलाल यांच्या एक हजार चौऱ्याहत्तराव्या जन्मोत्सवानिमित्त सिंधू सेवा दलातर्फे ‘चेटीचंड’ महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या बुधवारी हा महोत्सव Deccan College banquet hall, Deccan College ground, Bombay Sappers जवळ, येरवडा, पुणे येथे होणार आहे, अशी माहिती सिंधू सेवा दलाचे अध्यक्ष अशोक वासवानी यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी सिंधू सेवा दलाचे माजी अध्यक्ष सुरेश जेठवानी, दीपक वाधवानी, विजय दासवानी, सचिन तलरेजा, राजेंद्र फेरवानी, देवेंद्र चावला उपस्थित होते.
सिंधू सेवा दल हे लीडिंग सिंधी कम्युनिटीची मोठी ऑर्गनायझेशन आहे पुण्याची. अ, गेल्या सदतीस वर्षापासून आम्ही निरनिराळे कार्यक्रम घेतो. यावर्षीसुद्धा आम्ही सिंधी न्यू इयर म्हणजे चेटीचंड म्हणून दहा एप्रिल बुधवारी मोठ्या प्रमाणात सादर करणार आहे. हा कार्यक्रम Deccan College banquet hall, Deccan College ground, near Bombay Sappers, near बंद गार्डन पाच मिनिटावर सादर करणार आहे. कार्यक्रम संध्याकाळी सातपासून सुरुवात होणार आहे. सात वाजेपासून सुरुवात होणार आहे. आमची कुलदेवता साई झुलेलालची पूजा आणि आरती करून ते कार्यक्रम सुरुवात करणार आहे. कार्यक्रम रंगारंग आहे. त्या कार्यक्रमाला निरनिराळे आमचे जे सिंधी कम्युनिटी जे आर्टिस्ट आहे ते मुं-, मुंबई, जयपूर, अ, राजस्थान, नागपूरतून येणार आहे आणि कार्यक्रम सगळ्यांसाठी प्रीतीभोजचा बंदोबस्त केलेला आहे. तर आप सगळ्यांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला या.
या महोत्सवासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आसवानी प्रमोटर्स अँड बिल्डर्सचे संस्थापक संचालक श्रीचंद आसवानी असणार आहेत. निवृत्त न्यायाधीश व महाराष्ट्राचे लोकायुक्त एम एल तहालियानी आणि बी जे मेडिकल महाविद्यालयातील निवृत्त सहयोगी प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मणदास फेरवानी यांच्यासह सिंधी समाजातील मान्यवर व्यक्तींचा सन्मान करण्यात येणार आहे. सिंधी समाजाचा विकास करून समाजाच्या संस्कृतीविषयी लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे व सिंधू समाजाच्या परंपरा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे हाच आमचा मानस असल्याचे सुरेश जेठवानी यांनी सांगितले.